माजी आमदार पुत्रासह पाच जणांवर चोरीच्या वाळू प्रकरणी पोलिसांच्या कामात अडथळा आणल्याच्या आरोपावरून करमाळा पोलिसात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अमोल रंदील यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी शंभूराजे जगताप, विशाल शिंदे व इतर पाच जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. शनिवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दोघेही बोरगाव, तालुका करमाळा येथील सीना नदीपात्रातून वाळू गोण्यामध्ये भरून ट्रॅक्टरमध्ये चोरी करताना आढळून आलेत. या प्रकरणी तलाठी रोहन बोराडे वाळू चोरीबाबतची कारवाई करत असताना आरोपी वाळू चोरीतील ट्रॅक्टर घेऊन गेले. पोलीस व तलाठी यांना तुम्ही वाळू चोरी रोखणारे कोण, तुमचा इथे येण्याचा संबंध काय, असं म्हणून धमकी देऊन सरकारी कामात अडथळा आणल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक पी बी टिळेकर हे करीत आहेत. दरम्यान या प्रकरणात आरोपी शेतकरी हा स्वतःच्या घराच्या कामासाठी दहा सिमेंटच्या गोण्यामध्ये दुचाकीवरून वाळू घेत जात असताना पोलिसांनी त्याला पकडलंय. पकडलेल्या वाळूची रीतसर दंड भरण्याची तयारी दाखवूनही पोलिसांनी आरोपीकडून पैसे खाल्ले, ते परत करा असं म्हटल्यानं चिडून माझ्यावर गुन्हा दाखल केलाय, असा आरोप गुन्हा दाखल झालेल्या शंभूराजे जगताप यांनी केलाय.